नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, बघूयात आजच्या मार्केटचं अनालिसिस काय होतं आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करणार आहोत. उद्या आहे निफ्टीची पहिली वीकली एक्सपायरी, तर त्यामध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो, कोणत्या लेवल्स लक्षात ठेवायचे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यात महत्त्वाचे स्टॉक सुद्धा बघूयात आपल्या जे वॉच लिस्टवर आहेत ते. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर nifty fifty जर आपण बघाल, nifty fifty मध्ये तर जो रेझिस्टन्स लेवल होता करेक्टली त्या लेवलवरून आज निफ्टी जो आहे तो रिव्हर्सल झालेला आहे. इथून ब्रेकआउट चान्सेस आपण बघत होतो, परंतु मार्केटने जे आहे ते इथून रिव्हर्सल घेतलेलं आहे. ठीक आहे, मग यामध्ये मार्केट डाऊन आलं, चांगल्या प्रकारे सपोर्टला पुन्हा साईडवेज राहिलं, पुन्हा डाऊन आलं आणि सेकंड सपोर्टला मार्केट चांगल्या प्रकारे आज डाऊन आलेला आहे. ठीक आहे, डाऊन ट्रेंड चांगल्या प्रकारे कंटिन्यू झाला आज सुद्धा. आता उद्यासाठी कसं काम करायचंय, कोणत्या लेवल असतील सगळ्यात महत्वाच्या, पहिल्या कोणत्या लेवल असतील ज्या ब्रेकवर किंवा रिव्हर्सलवर लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली लेवल असेल आपल्यासाठी जी रेझिस्टन्स लेवल असेल पंचवीस हजार पाचशे. पंचवीस हजार पाचशे ला मार्केट गेल्यानंतर एक तर चांगला ब्रेकआउट होईल, अदरवाईज रिव्हर्सल होऊ शकतं. जोपर्यंत पंचवीस हजार पाचशेच्या खाली आहे तोपर्यंत कोणताही ट्रेड नसेल. डाऊन साईडसाठी जो जी लेवल आहे पंचवीस हजार तीनशे ऐंशी, या लेवलला आल्यानंतर मार्केट सपोर्ट घेऊन वरी जाऊ शकतं किंवा या लेवलला जर ब्रेक केलं तर सेकंड लेवलला मार्केट जाऊ शकतं पंचवीस हजार तीनशे अँड पंचवीस हजार तीनशे नंतर पंचवीस हजार दोनशे पन्नास, ठीक आहे, त्यानंतर पंचवीस हजार एकशे चाळीस. तर या प्रकारे डाऊन साईडला market one by one target देऊ शकतं जर उद्या सुद्धा मार्केटचा ट्रेंड हा डाऊन साईडला कंटिन्यू झाला तर. ठीक आहे, तर सिम्पली आपल्याला डाऊन साईडचा ट्रेंड ओळखण्यासाठी पंचवीस हजार तीनशे ऐंशी लेवल सस्टेन झाली पाहिजे डाऊन साईडला. ठीक आहे, बाकी अपसाईडला जर मार्केट गेलं पंचवीस हजार पाचशेच्या वर सस्टेन झालं तर पंचवीस हजार सहाशे पहिलं आणि सहाशे ब्रेक करून मार्केट डायरेक्टली वर जाऊ शकतं, कारण इथून तीन वेळेस रिव्हर्सल झालेला आहे तर फोर्थ टाइम मार्केट इथून जबरदस्त मुवमेंट करू शकतं. ठीक आहे, जर ब्रेक झालं तर. सो याप्रमाणे निफ्टीचं उद्याचं वर्किंग असेल, ओपन कुठेही हो त्यानुसार आपल्याला लेवलला लक्षात ठेवायचं आहे. बाकी जर आपण बघाल कोणते स्टॉक आपल्या वॉचला आहेत, ठीक आहे, तर काल जे स्टॉक डिस्कस केले होते त्यामधला एक स्टॉक चांगला मुवमेंट झालाय असाही मध्ये तुम्ही जर स्टडी केला असेल तर बघू शकता. बाकी ईद पॅरी जो स्टॉक आहे त्यात नक्की स्टडी करा, जो ब्रेकआउट जवळ आहे त्याचा चार्ट जाऊन चेक करा. ठीक आहे, बाकी तीन स्टॉक जे आहेत वॉचलिस्टला डिक्सॉन, ट्रेंट आणि सुब्रॉस हे तीन स्टॉक तुम्ही जाऊन चेक करा, यांचा चार्ट चेक करा. ठीक आहे, तर यामध्ये चांगला पॅटर्न तयार होतोय ब्रेकआउटचा.
ब्रेकआउट नंतर यामध्ये चांगले पॅटर्न तयार होत आहेत. काही स्टॉकमध्ये ब्रेकआउट झालेत, काही मध्ये पॉसिबिलिटी आहे. तर हे तीन चार स्टॉक नक्की वॉचला ठेवा. याचं जे काही अपडेट असेल ते आपण आपल्या लर्निंग टेलिग्रामला देऊया. तुम्ही जर आपला ऑप्शनचा आणि इक्विटीचा ग्रुप जॉईन केला नसाल तर नक्की करा. हा ऑप्शनचा ग्रुप आहे ज्यात आज आपण डिक्सॉनचा कॉल शेअर केला होता, जर तुम्ही बघाल. त्यानंतर निफ्टीचा पण एक ट्रेड शेअर केला होता. तर स्टॉक ऑप्शन ट्रेड होता डिक्सॉनचा, तुम्ही जाऊन एकदा नक्की चेक करायचं रिझल्ट वगैरे. तर हा ग्रुप लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तुम्हाला जर वाटत असेल आपल्यासोबत कनेक्ट व्हावं तर फ्री ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, बाकी जे काही अपडेट असेल ग्रुपलाच मिळेल. सो नक्की जॉईन करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लो चार्जेस मध्ये ट्रेडिंग करायचं असेल, तुमचे ब्रोकरेजचे महिन्याला दोन चार हजार रुपये सेव्ह करायचे असतील तर एनरिच मनी मध्ये अकाउंट ओपन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे. एकदा तुम्ही जाऊन चेक करा एनरिच मनी ऑर्का बद्दल आणि अकाउंट ओपन करून तुम्ही लो ब्रोकरेज मध्ये ट्रेडिंग करू शकता. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.